बघा आम्ही कुठे आलोय, तर आम्ही आलोय आज सोमेश्वरला. चला आज आपण धबधबा बघूया. आणि सगळे आमचे आहे सोबत, सागर, सई, माही. आणि आज इथे भरपूर गर्दी आहे, तुम्हाला दाखवते.
तर आज शनिवार, शनिवारी सगळ्यांना सुट्टी असते. जवळजवळ आपल्या नाशिकमध्ये शनिवारी सुट्टी असते एम I D सीला, सातपूर अंबड एम I D सीला बऱ्याच ठिकाणी शनिवारी सुट्टी असते कंपन्यांमध्ये. तर इथे सगळेजण विकेंड एन्जॉय करण्यासाठी आले. बघू शकतात किती लोक एन्जॉय करायला आलेले. इथे रस्त्यावर गाडी लागलेली आहे मक्याचे वगैरे, पेरू, मका. आणि धबधबा बघू शकतात किती छान. ह्या दोन लेडीज किती भारी ना, मस्त छत्री घेऊन पाऊस चालू होता तर पावसात बसले बुट्टा खात. आणि तुम्ही बघू शकता किती पाणी आहे धबधब्याला, तरी पाणी खूप कमी आहे. नाशिकमध्ये हवा तसा अजून पाऊस नाही आहे, त्यामुळे तुम्हाला पाणी कमीच दिसतंय. तुम्हाला मी फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते आहे. तुम्ही बघू शकतात पाऊस चालू आहे एकीकडे आणि सगळेजण आले आणि धबधबा किती खळखळून वाहतोय. तरी जेवढा हवा तेवढा पाऊस नाही आहे. आम्ही लाईन क्रॉस करून इकडच्या साईडनं होतो, लाईन क्रॉस करून आलेलो होतो. आणि इकडं मी एकटीच पहिले आली, तिकडे पाऊस चालू होता. तर पाऊस जरा कमी झाला म्हणून सगळेजण आले. तुम्ही बघू शकता रिस्की आहे, कारण की जेव्हा जो हा धबधबा जेव्हा सोमेश्वरचा जो धबधबा आहे, जेव्हा फुल पाऊस चालू असताना खूप चांगलं पाणी असेल तेव्हा तिथं उभं राहणं अशक्य आहे, कारण खूप पाणी असतं आणि याला खूप पांढरा सर कलर येतो धबधब्याला. धबधबा बघू शकता किती खळखळून वाहतोय आणि खाली मस्त पांढरा शुभ्र असं हे होतंय. बघू शकता. तरी अजून हा धबधबा एवढा खळखळून वाहत नाहीये, खूप कमी आहे, नाही तर ऊन उंचापासून वाहतो. आणि आमच्या सईचं चाललं होतं खाली जायचं, तर आम्ही आता खाली जाण्यापहिले आम्ही फोटोशूट करतो. आमच्या साहेबांनी फोटोशूट चालू केलं माहीचं आणि आम्ही आता खाली निघालोय फिरून, मग तिकडे गेलो आम्ही खाली. तर पायऱ्या आहेत दगडात कोरलेल्या, तिथूनच खाली. तर आम्ही खाली उतरून आलो आहे. तुम्ही बघू शकता इथे सगळी गर्दी आहे आणि किती पाणी खळखळून वाहत आहे. मला ॲक्च्युली तिथे जायचं होतं, पण मला सगळेजण नाही म्हटले म्हणून मी नाही गेली. आणि मला इथे फिश पण खालून वर जाताना दिसली, तर मला दिसते की नाही माहीत नाही. मी तीन ते चार फिश पाहिल्या होत्या. आणि त्या माईला पाणी खेळायचं होतं, पण मी नाही म्हटले म्हणून चाललं होतं. तरी मी पाण्यात पाय टाकायला लावले आणि खेळत होते पोरं.
आणि इथे बघू शकता तो पक्षी आहे जो फिश पकडायला उभा आहे. इथे एक टंग लावून मस्त फिश पकडायला उभा होता. आणि तिथून आल्यानंतर आम्ही चाललोय बालाजीच्या मंदिरात. तिथेच आहे, तिकडनं जाण्याचा रस्ता बंद आहे म्हणून आम्हाला फिरून जावं लागतंय, एवढंच आहे. आणि मंदिरात आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. आम्ही शूज वगैरे काढून आम्ही पुढे गेलो आणि इथे मंदिरात आलो. मंदिरात देवाचे पाय पडून घेण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी आलो. बघा तुम्ही किती मोठं मंदिर वाटतं ना. आणि सगळीकडं साईडने हिरवं हिरवं आहे, त्यामुळे झाडं भरपूर आहे, त्यामुळे खूप छान वाटतं. आणि ते सगळेजण दर्शन घेत होते. खूप असं छान वाटतं, प्रसन्न वाटतं वातावरणात. आणि सागर आणि ते मम्मी, माझी सई, माही सगळ्यांनी दर्शन घेतले. आणि त्यानंतर आता मी दर्शन घेऊन घेते. तुम्ही बघू शकता किती मोठं मध्ये देवाराच्या इथे जागा आहे. आणि मी दर्शन घेऊन घेते आता. आणि माझी माही पण आली पैसे टाकायला, तिला पैसे टाकायचे होते. तिला अशी दानपेटी दिसली की ते पैसे टाकायला येऊनच जाते. मी राऊंड मारून आली मंदिराचा. आणि त्यानंतर आता आम्ही परत शेजारच्या मंदिरात निघालो. ह्या मंदिराच्या शेजारी अजून एक पद्मावतीचं मंदिर आहे, पद्मावती देवीचं. तिथे चाललो आहे आम्ही आता देवीचं दर्शन घ्यायला. याच एरियात दोन ते तीन मंदिरं अजून आहे, मग आम्ही तिथे नाही गेलो, फक्त देवीचं दर्शन घेतलं. साईडला खूप असं झाडं वगैरे लावलेले होते. तिथे तुम्ही पाहिले केळी पण लागलेल्या होत्या केळीच्या झाडाला. दर्शन घेऊन आल्यानंतर बाहेर आलो. तुम्हाला हे सोमेश्वरचं आहे, जिथे आपण धबधबा खेळायला गेलो, पण तिकडचा जो रस्ता आहे एंट्री करण्याचा तो बंद होता. आणि इथे बघा फुलं झाडं लावलेले होते, एंट्री बंद होती म्हणून वरतूनच शूट केलं. आणि कमळाची फुलं बघा किती सुंदर लागले ना, असं वाटतं जाऊन मस्त तोडून आणावं. इथे जास्वंदी, गुलाब, मोगरा हे सगळे झाडं होते. त्यानंतर तुम्हाला इथे झाडावर दाखवत आहे मी, तिथेच मंदिराच्या इथेच जिथे झाडं लावलेले होते तिथेच दाखवते. तिथे एका मोठ्या झाडावर होते वटवाघूळ बसलेले. तुम्ही पाहिले की नाही, पूर्ण मी काळ्या कलरचे पाहिले, पण हे थोडे चॉकलेटी वाटत होते. तर आम्ही बघत होतो वटवाघूळ. तुम्ही पण कधी पाहिले आहे का?
वटवाघूळ. आम्ही माझ्या मामांना त्यांच्या गावाला जेव्हा पहिलं घर होतं पत्र्याचं, तिथे पत्र्याचे इथे छोटे छोटे पिल्लो राहायचे वटवाघळाचे, आम्ही काढून खेळायचो. आता वटवाघळाचे पिल्ल पाहून झाल्यानंतर आम्ही आलो आहे गोशाळेला. तुम्ही बघू शकता साईडने हिरवळ आहे मस्त, खूप छान वाटतं. तर ही गोशाळा जरा जास्त मोठी नाही आहे, छोटीच आहे. तर आम्ही आता पोरींना काऊ दाखवायला घेऊन चाललो. तर बघू शकता आम्ही आता पोहोचलो आहे गायींना बघायला, गायींचे दर्शन घ्यायला, त्यांचा आशीर्वाद घ्यायला. छोटे मोठे मोठे गायी आहे, जास्त गायी नव्हत्या पण सफिशियंट होत्या, जास्त मोठा गोठा नव्हता. पण आम्ही आज नेमकं काही आणलेलं नव्हतं, आम्हाला माहीत नव्हतं खाऊ घालायला काही द्यावं लागतं, मग आम्ही काही घेऊन नव्हतं आलो. आणि तिथून निघाल्यानंतर आम्हाला सागरण ते खत प्रकल्प म्हणून इथे जो राबवला जातो तो दाखवायला घेऊन चालले होते गांडूळ खताचा. पण नेमकं ते बंद होतं, तिथलं खत वगैरे रेडी झालेलं होतं, नाही तर ते बघायला भेटलेलं असतं आपल्याला. नेमकं आज मला बघायला भेटलं नाही. पण साईडने बघू शकता की ते हिरवं वाटतंय ना, खूप छान वाटतं. आणि आम्ही आता तिथूनही निघालोय गाडीकडे जाण्यासाठी. आणि साईडने दोघं साईडने मस्त हिरवं हिरवं छान वाटतंय. आणि इथे बरेच जण आलेले होते गोशाळेला भेट देण्यासाठी, तुम्ही बघू शकतात. आणि खूप छान वाटलं असं येऊन, पण खूप मन प्रसन्न झालं. खूप दिवसानंतर आम्ही असं बाहेर कुठेतरी फिरायला आलो, जास्त लांब नाही पण थोडंसं काय ना, थोडं माइंड फ्री होऊन जातं थोडं बाहेर फिरलं का. आणि इथे गाडीत आलो आहे आम्ही, गाडीतनं आता घरी चाललो आहे. तर आज आहे सागरन त्यांचा बड्डे, म्हणजे संडेला. तर मी शनिवारनंतर व्हिडिओ शूट नाही केला आणि डायरेक्ट संध्याकाळी जेव्हा सागरन त्यांचा बड्डेचा केक कट करायचा होता तेव्हा शूट करायला घेतलं. तर दादाने केक आणलेला होता आणि आता आम्ही पूजा वगैरे करून घेतो आहे सागरन त्यांची. तुम्ही बघू शकतात साहेब बसले आणि आम्ही सगळेजण मिळून पूजा वगैरे करून घेतो आहे. तर सगळे पाहुणे मंडळी आलेली होती आमच्या घरी, ती घरचीच पाहुणे मंडळी होती, त्यामुळे फटाफट आम्ही तयारी केली आणि संध्याकाळी केलं आम्ही बर्थडे सेलिब्रेशन. सानूने, स सईने, माहीने, मी, अश्विनीने सगळ्यांनी सागरन त्यांना ओवाळून घेतलं आणि बड्डे बॉयला मस्तपैकी छान शुभेच्छा दिल्या.
आणि इथे माहीला पण मी ओवाळायला लावते, कारण की माही छोटी आहे, तिला जमत नाही म्हणून. आणि इथे सगळ्यांनी सागरान त्यांना खूप भरभरून विशेष केले, त्याबद्दल thank you. तुमचे खूप खूप आभारी आहोत आम्ही सगळेजण. आणि इथे आम्ही हॅपी बर्थडेचं गाणं बोलत होतो. आणि मी हॅ केक कट केल्यानंतर सागरान त्यांना खाऊ घालायला गेली, पण मला पोरी काही खाऊ घालू देत नव्हत्या. त्यांचं खाऊ घालून झालं, त्यानंतर मी त्यांना केक खाऊ घातला. मग सगळ्यांनी त्यांना केक खाऊ घातला. अश्विनीने, दादाने, सईने, सानूने. आणि आमच्या एकीकडे फोटोशूटही चालू होतं. आणि सगळ्यांनी खाऊ घातल्यानंतर बिचारा आमचा मोहितच राहून गेला होता. आणि इथे मी सागरान त्यांना गिफ्ट दिलं. तर गिफ्ट दिलं मी चांदीची चेन. सोन्याची चेन होती ती गेली आमची, पण आता आम्ही एक सारी चांदीची चेन केली मी. आणि मोहितही आला सागरान त्यांना केक खाऊ घालायला. आणि त्यानंतर आम्ही आलो आहे आता माऊली लॉन्सला सगळ्या पाहुण्या मंडळींना घेऊन. आमच्या इथे आहे लोणी डोसा म्हणून, त्यांचा लोणी डोसा खूप छान लागतो. तर सगळ्यांना खायला घेऊन आलो आम्ही बाहेरच, कारण की घरी बनवायला वेळ होणार होता म्हणून आम्ही बाहेर घेऊन आलो सगळ्यांना. तो लोणी डोसा इतका छान येतो ना, मला फार आवडतो. आणि बघू शकता माहीचे काय बावळटपणा चालू आहे. ते इथे लोणी डोसा येऊन लागलेला आहे आमचा.
चला तर तुम्ही पण या आमच्यासोबत लोणी डोसा खायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला सांगा.